गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील गायकवाड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. हां, तर मंडळी आता बसलोय डायरेक्ट, आंघोळ वगैरे झाली, आपला नाश्ता वगैरे झाला होता सकाळीच. यावेळी आज जरा सकाळीच समीक्षाने नाश्ता केला होता. नाश्ता करून जरा आता इथे आंघोळ वगैरे केली आणि हे बघा आता इथे जेवायला बसलोय. जेवायला बघा इकडे समीक्षाने सांबर वांगं बिंगं टाकून मस्त असं सांबर केलं आहे, चपाती आहे सोबत. तर या जेवायला, मस्त जेवू आणि नंतर बोलू. हे बघा मंडळी, आपल्याकडे आता खोबरंसुद्धा आलेलं आहे विकायला, 250 रुपये किलो. आता ऑर्डर होत्या बऱ्याचशा, त्यामध्ये द्यायच्या, जर कुणाला पाहिजे असेल तर त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. आपल्याकडे खोबरंसुद्धा आता विकण्यासाठी, जर कुणाला हवं असेल तर नक्कीच सांगा. 250 रुपये किलो. हा तर मंडळी, आता ऑफिसचं काम झालेलं आहे, संपलेलं आहे आता, झालेले आहेत, 12:30 होत आलेत आणि आता जरा झोपायला चाललो आहे. झोपतो मंडळी, कारण खरंच खूप कंटाळा आला आहे. हे ऑफिसचं काम असलं ना की काय हालत खराब होते. मग बाकी काय चाललं आहे मंडळी? बाकी विशेष छान मजेत ना? बाकी काय गावी बिवी जाते की नाही होमाला? आम्हाला तर नाही जाता येणार. तशी सुट्टी होती चांगली, शुक्रवार, शनिवार, रविवार, पण नाही आता बरंच खाडे झाले दुधाचे वगैरे. आणि आता परत आपल्याला साखरपुड्याला पण 24 तारखेला जायचं आहे गावी. मग त्यासाठी जरा आता घाई न करता आपल्याला जरा थांबूनच का होईना पण जरा आरामशीर जायचं आहे गावी, कारण साखरपुड्याला जाणं गरजेचंच होतं. आधी एक राऊंड मारायचा पण होता खेडला, पण नाही मंडळी एवढं यावेळेला हे झालं आहे ना, मग म्हणतात ना मेसअप झालेलं आहे ना सगळं, की कुठे असं झटकन ना, पहिलं कसं आम्ही झटकन निघून जायचो, पण आता थोडंसं नाही जाता येणार, कारण आता आणि मुख्य म्हणजे काय झालं आहे, मुलांच्या परीक्षा पण आल्यात. 25 तारखेपासून मुलांच्या परीक्षा स्टार्ट होत आहेत. तनुजा तर ओरल 24 तारखेपासून स्टार्ट होत आहेत आणि गट्टूची तर आजपासून पण ओरल चालू झाली आहे. असं एक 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 चालू आहे. म्हणजे कुठे आता, आणि या परीक्षांचा वार्षिक परीक्षांचा सीझन आहे, त्यामुळे कुठेच हलता येत नाही आहे. कारण आपली आपली मजा होऊन जाते मोठ्या माणसांची, पण त्याचा परीक्षेवर त्यांच्या अभ्यासावर परिणाम होतो. आणि वार्षिक सगळा अभ्यास असल्यामुळे ना नाही जाऊसं वाटत. पण नंतर आपण एप्रिल मेमध्ये नाही जाणार आहोत गावी, त्यावेळेला आपले गावी भरभरून व्हिडिओ येतो. तत्पूर्वी आपल्याला गावचं लग्न एन्जॉय करायला भेटेल सगळ्यांना. तर गावचं लग्न देखील दाखवेन मी तुम्हाला, साखरपुडा दाखवेन. आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच गावचा आपला साखरपुडा देखील येईल, तर तोसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. आणि अशा छोट्या मोठ्या गोष्टी येत राहतील, प्रवासाचे व्हिडिओ येतील, आपल्या गावचे व्हिडिओ येतील.
तर अशी भरपूर पुढं काय काय प्लॅनिंग आहेत, बघूया कसे एक्झिक्यूट होत आहेत आणि आपल्याला कितपत शूट करायला भेटते. कारण आपल्याला काय माहिती आहे का, त्या लग्नामध्ये आपल्याला कामं पण भरपूर असणार आहेत, त्यामुळे शूट कितपत करता येते ते पण आहे, कसरत आहे. पण ठीक आहे, बघूया आपण नक्की करूया तुमच्यापर्यंत पहिल्यांदाच, कारण आपल्या घरचे बिरमणीच्या गावचे व्हिडिओ ना पहिल्यांदाच येणार आहेत, तर ते नक्की आपण आणण्याचा प्रयत्न करू छान असे. तर तुर्तास श्री मंडळी या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.